मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भरत शहा यांनी उमेदवारी अर्ज काल दाखल केलेला आहे आणि भरत शहा विरुद्ध प्रदीप गारटकर अशी निवडणूक होते का अजून काय त्याच्यामध्ये ट्विस्ट येतंय हे सुद्धा आता बघणं गरजेचं झालेलं आहे. तर इंदापूर नगरपालिकेची निवडणूक ही आता प्रतिष्ठेची बनलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे आणि प्रदीप गारटकर एकाच पक्षात असलेले आता एकमेकाच्या विरोधात ठाकलेले आहेत असं काहीसं चित्र आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये इंदापूर तालुक्याचं राजकारण सुद्धा प्रामुख्यानं महत्वाचं मानलं जातं आणि ते अशा करता महत्वाचं मानलं जातं की इंदापूर तालुक्याला बारामती लोकसभा मतदारसंघ आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे या निवडून येत असतात आणि हा मतदारसंघ देशाच्या केंद्रस्थानी आहे. मग कधी काळी महादेवराव जानकर यांनी शरद पवार घराण्याला घाईमिठीवरती आणलं होतं. उगाच थोड्या थोडक्या मतांनी सुप्रिया सुळे निवडून आल्या होत्या मित्रांनो. तर त्याच्यामुळं इंदापूर तालुका सुद्धा महत्वाचा मानला जातो की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे पण तालुके आहेत म्हणजे दौंड असेल, बारामती, इंदापूर, पुरंदर, भोर, वेल्हा, हवेली असे जे हे सगळे तालुके आहेत या तालुक्याचं राजकारण सुद्धा महत्वाचं असतं. तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो, कारखान्याच्या निवडणुका असो, ह्याच्याकडं देशाचं लक्ष लागून राहिलेलं असतं, महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं असतं की ह्याच्यामध्ये सत्ता कोणाची येईल, म्हणजे शरद पवारांच्या गडामध्ये त्यांना विरोधक कोण हे सुद्धा नेहमी पाहिलं जातं की म्हणजे शरद पवारांचा विरोधक सुद्धा प्रखर असला पाहिजे. भारतीय जनता पक्षानं आजवर या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड ताकद लावलेली होती आणि एवढी मोठी ताकद लावून सुद्धा शरद पवारांचा पराभव करू शकलेले नाही. दस्तूर खुद्द अजित पवार म्हणजे शरद पवार यांनी एकेकाळी राजकारणामध्ये आणलेलं, शरद पवारांच्या बोटाला हाताचं बोट पकडून राजकारणामध्ये आलेले अजित पवार यांची पत्नी सुद्धा शरद पवारांच्या विरोधात उभी ठाकली होती आणि 2024 मध्ये ती सुद्धा निवडणूक रोमांचक झाली आणि त्यामध्ये सुद्धा शरद पवार यांच्या गटाचंच वर्चस्व प्राप्त झालं होतं मित्रांनो. आणि असंच काहीसं ह्या छोट्या मोठ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींमध्ये सुद्धा मांडलं जातं की शरद पवार विरुद्ध अजित पवार असा आता हा संघर्ष महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळतो. त्यातच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो की शरद पवार विरुद्ध अजित पवार असा संघर्ष आता पाहायला आलेला आहे. त्यातच आता इंदापूर नगरपालिकेला अजित पवार गटांकडून भरत शेठ शहा म्हणजे इंदापूर तालुक्याचे आमदार तथा कृषी मंत्री दत्ता मामा भरणे हे सध्या इंदापूरच्या राजकारणामध्ये लक्ष घालून आहेत आणि इंदापूरची प्रत्येक निवडणूक ही बारकाईनं बघितली जाते. अजित पवार यांच्याकडून बारकाईनं अजित पवारांची सभा सुद्धा इंदापूर तालुक्याला होणार आहे. दत्ता मामा भरणे हे सुद्धा प्रचारामध्ये सक्रिय होतील काही काळामध्ये. आणि त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्येच फूट पडलेली आहे आणि ही फूट पडून प्रदीप गारटकर यांच्या रूपानं राष्ट्रवादीतच दुसरा उमेदवार उभा राहिलेला आहे, म्हणजे ते प्रदीप गारटकर यांच्या रूपानं. प्रदीप गारटकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास कधी नव्हते एवढे 10-11 आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं त्यांचं सुद्धा वर्चस्व हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यातच इंदापूर तालुक्याची इंदापूर शहर नगरपालिका ही सुद्धा 1992 पासून प्रदीप गारटकर यांच्या ताब्यामध्ये होती. ती 15 वर्ष सलग होती. त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांच्या सुद्धा ताब्यात <coughs> सलग 10 वर्षे ही नगरपालिका राहिलेली मित्रांनो, <coughs> 10 ते 15 वर्ष. आता हे जरी सगळं असलं मित्रांनो तरी सुद्धा आताची जी निवडणूक आहे ही रोमांचक आहे. कधी काळी हर्षवर्धन पाटील विरुद्ध इतर सगळे पक्ष अशी निवडणूक व्हायची, परंतु आता दत्तात्रय भरणे विरुद्ध सगळे पक्ष अशी ही इंदापूर शहराची निवडणूक आहे आणि शहर सुद्धा विधानसभेसाठी तेवढंच महत्वाचं आहे. आता यामध्ये प्रदीप गारटकर हे पक्षाला उमेदवारी मागत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आम्हाला तिकीट द्यावं, आम्हाला जर तिकीट नाही दिलं त्यांनी तर म्हणजे आम्हाला जर पक्षाने कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोलतो, अशी काहीशी भूमिका प्रदीप गारटकर यांनी घेतली होती. परंतु तसंच झालं की प्रदीप गारटकर यांना पक्षानं सध्या कोल्ल्याला दिसतंय. काल भरत शेठ शहा यांना पक्षानं एबी फॉर्म दिला आणि त्यांनी उमेदवारी आपली दाखल केलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी. आणि राहिलेले जे 20 नगरसेवक आहेत यांचे सुद्धा आज उद्या फॉर्म भरून घेतले जातील. म्हणजे इंदापूर नगरपालिकेला साहजिकच 2 असे पॅनल उभे ठाकलेले आहेत आणि त्या पॅनलचं एका पॅनलचं नेतृत्व म्हणजे <clears throat> Pradeep Garatkar, Harshvardhan Patil आणि प्रवीण माने. म्हणजे हर्षवर्धन पाटील सुद्धा प्रदीप गारटकर यांनाच पाठिंबा देतील असं काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे आज प्रदीप गारटकर एका बाजूला, आणि हर्षवर्धन एका बाजूला, असं प्रदीप गारटकर यांनी सुद्धा 1995 पासून सलग 3 विधानसभेच्या निवडणुका लढवलेल्या होत्या, त्यांना त्याच्यामध्ये यश आलं नाही. परंतु हर्षवर्धन पाटील यांचे पारंपरिक विरोधक म्हणून त्यांची ओळख आहे प्रदीप गारटकर यांची, आणि त्यांनी कडवी अशी झुंज हर्षवर्धन पाटलांना अनेक वेळा म्हणजे 3 वेळा ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये 2 वेळा कडवी अशी झुंज दिली होती, परंतु त्यांना यश मिळालं नाही. परंतु आता कधी काळी नव्हे असं विरोधक, दोन्ही विरोधक म्हणजे हर्षवर्धन पाटील असतील आणि त्यातच आता प्रवीण माने यांची सुद्धा साथ प्रदीप गारटकर यांना मिळालेली आहे. जे विधानसभा निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांचे जे कट्टर विरोधक मानले जात होते प्रवीण माने हे सुद्धा आता प्रदीप गारटकर यांच्या सोबतीला आलेले आहेत. म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांच्या पाठिंब्यावरती प्रदीप गारटकर हे इंदापूर नगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत आणि तसं आता ते सोमवारी अधिकृतरित्या फॉर्म देखील भरणार आहेत. म्हणजे इंदापूर नगरपालिकेला 2 पॅनल हे टफ झालेले आहेत आणि प्रदीप गारटकर विरुद्ध भरत शेठ शहा ही निवडणूक अटळ झालेली आहे आणि प्रतिस्पर्धेची निवडणूक ठरलेली आहे की कुणाच्या बाजूने निकाल जातोय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्यातच प्रतिष्ठापनाला लागली म्हणजे दत्ता भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांची देखील लागलेली आहे की येणारी विधानसभेची जी निवडणूक आहे हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे विरुद्ध प्रवीण माने अशीच काहीशी होईल असं चित्र सध्याचं तरी आपल्याला दिसतंय. म्हणजे प्रवीण माने हे सुद्धा विधानसभेची निवडणूक पुन्हा एकदा लढवणारच. सध्या जरी ते भारतीय जनता पक्षामध्ये असले आणि भारतीय जनता पक्षानं जर उद्या जर समजा तिरंगी निवडणूक म्हणजे भारतीय जनता पक्षानं जर तिकीट प्रवीण माने यांना विधानसभेला दिलं तर तिरंगी निवडणूक होईल किंवा अपक्ष सुद्धा त्यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि त्यांचं सुद्धा पाठबळ हे सध्या प्रदीप गारटकर यांना लाभलेलं आहे. म्हणजे एक माजी मंत्री आणि एक विधानसभा निवडणूक लढलेला माणूस अशा तिघा जणांचं पाठबळ आणि प्रदीप गारटकर यांचं देखील इंदापूर शहरामध्ये वर्चस्व आणि ते चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे. हे तिघजण एकत्र आल्यानं भरत शहा यांना पाडण्यासाठी त्यांनी जंगजंग पछाडायलाच ठरवलेलं आहे. म्हणजे काही करून भरत शेठ शहा यांचा पराभव करायचा. भरत शहा यांचा पराभव म्हणजे दत्तात्रय भरणे यांचा पराभव आहे आणि भरत शहा यांना निवडून आणण्यासाठी मात्र दत्तात्रय भरणे हे सुद्धा मोठी ताकद लावतील आणि ते सुद्धा प्रचाराचा सभा घेतील, प्रचाराचा झंझावात निर्माण करतील आणि प्रचाराच्या झंझावातामध्ये ते सुद्धा निवडून आणण्यासाठी उमेदवार प्रयत्न करतील असंच काहीसं चित्र आहे सध्याचं. परंतु इंदापूर नगरपालिकेची निवडणूक ही खऱ्या अर्थानं दुरंगी लागली. आता ह्याच्यामध्ये इतर पक्षाचे सुद्धा उमेदवार आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल करतील. त्यातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाची सुद्धा उमेदवारी दाखल झालेली आहे. वंचित बहुजन आघाडीची सुद्धा उमेदवारी दाखल होईल. म्हणजे 12 ते 13 उमेदवारी अर्ज हे नगराध्यक्ष पदासाठी जातील. परंतु हे छोटे छोटे पक्ष सुद्धा मतं घेणारे हे सुद्धा धोकादायक ठरणार आहे. म्हणजे हे लहान लहान पक्ष जी एवढी काय मतं घेतील तेवढं निवडून येणाऱ्या उमेदवाराला अडचणीचं ठरणार आहे, असं सुद्धा चित्र आहे मित्रांनो. जर हे नगराध्यक्ष पदासाठी जर इतर पक्षांनी थोडी थोडी मतं घेतली तर मात्र ह्यांची सुद्धा डोकेदुखी मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. आज शिवसेनेचा उबाठा गट असेल, एकनाथ शिंदे गट असेल, आता एकनाथ शिंदे गट काय भरणार नाही परंतु भरणार तरी सुद्धा, किंवा उबाठा गटाने नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे, वंचितनं भरलेला आहे, रासपनं भरलेला आहे, अशा PRPनं भरलेला आहे, रिपब्लिकन पार्टीनं सुद्धा भरलेला आहे, असे 10-12 उमेदवार हे नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात उतरलेला आपल्याला काहीसं चित्र दिसतंय. तर आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. परंतु सध्या तरी मात्र प्रदीप गारटकर विरुद्ध भरत शेठ शहा आणि हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे असंच चित्र इंदापूर शहरामधलं आपल्याला सध्या तरी दिसतंय मित्रांनो. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.